अध्यात्म आणि फिजिक्स एकमेकांशी जोडलेले असून विश्वाची संकल्पना फिजिक्सशिवाय अपूर्ण आहे. अध्यात्माने परिपूर्ण आपल्या देशाने फिजिक्समध्ये सर्वोच्च शिखर गाठले आहे. देशातील कानाकोपऱ्यात खऱ्या गरजवंतांना ज्ञान पोचवण्याचे कार्य फिजिक्सवाला विद्यापीठ करत असल्याचे मुंबईचे अतिरिक्त पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश यांनी म्हटले आहे. शहरातील सावेडी गुलमोहर रोड येथे दिल्ली येथील फिजिक्सवाला विद्यापीठ यांच्या ऑफलाईन सेंटरच्या शुभारंभ प्रसंगी कृष्ण प्रकाश बोलत होते. सावेडीतील माऊली संकुलात आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उद्घाटन कार्यक्रमास फिजिक्सवाला विद्यापीठाचे स्टार फॅकल्टी क्षितिज कणिक, तरुण खंडेलवाल, नितीन कुमार बिट्टल, नकुल तिजारे, साहित्यिक देवेंद्रसिंग वधवा, हरजितसिंग वधवा, संचालक हरीश तावरे, महेश काळे, युगंधरा तावरे, दीपाली काळे, सुमित वैराळ, मिसबा शेख आदींसह विद्यार्थी, युवक आणि युवती उपस्थित होते. प्रारंभी सरस्वती पूजन करून आणि दीप प्रज्वलनाने उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते फिजिक्सवाला विद्यापीठ यांच्या ऑफलाईन सेंटरचा शुभारंभ करण्यात आला. उद्घाटन समारंभानिमित्त 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यशाळा झाली. यात विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षांचे प्रश्न विचारून अचूक उत्तरे देणाऱ्यांना बक्षिसे देण्यात आली. फिजिक्सवाला विद्यापीठाचे देशात 86 ठिकाणी JEE Mains, JEE Advance, NEET, NEET आणि MSCET स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणारी केंद्रे आहेत. त्यांची शाखा आता नगरला सुरू झाली असून आता शहरातील विद्यार्थ्यांना इतर मोठ्या शहरात जाण्याची गरज भासणार नाही. 8वी ते 12वीमधील विद्यार्थ्यांना भविष्यातील ध्येय समोर ठेवून सायन्सचे क्लास घेऊन तयारी करून घेतली जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
माननीय आमदार साहब श्री संग्रामभैय्याजगताप, श्री गंधे जी, हरजीत सिंह बधवा, जसमीत सिंह बधवा, फिजिक्स वाला की पूरी टीम और व्यासपीठ पर उपस्थित सभी संचालक वृंद, मेरे समक्ष उपस्थित सभी माता पिता, पालक वृंद और सबसे महत्वपूर्ण जो फिजिक्स वाला के माध्यम से अपने अध्ययन को, अपने IIT, JEE और इंजीनियरिंग की विभिन्न तैयारियों को जो दिशा दे रहे हैं, ऐसे तमाम विद्यार्थी वृंद, ऐसे तमाम प्रतिस्पर्धी, वैसे तो फिजिक्स के नियमों के बिना और उसे समझे बिना इस विश्व की किसी गति को समझा नहीं जा सकता, इस ब्रह्मांड की किसी चीज को समझा नहीं जा सकता। मुझे तो कभी कभी लगता है कि अध्यात्म और फिजिक्स एक दूसरे से जुड़े हुए हैं। अध्यात्म में हमारा राष्ट्र सर्वोच्च शिखर पर रहा है, लेकिन विज्ञान में हमारा राष्ट्र सर्वोच्च शिखर पर नहीं रहा है। अध्यात्म भी यही कहता है, अंततो गत्वा द्वैताद्वैत, शुद्धाद्वैत, द्वैत, इन सभी धारणाओं के बाद अंततो गत्वा वो भी पहुंचते हैं विशिष्टाद्वैत रामानुजाचार्य का अंत में वो पहुंचते हैं द्वैत अद्वैत पर। अयम, उसमें ये कहा गया है कि अहम ब्रह्मास्मि, या उसमें कहा गया है कि त्वम असि तत्त्वमसि अहम ब्रह्मास्मि। मतलब ये पूरा ब्रह्मांड one and the single energy है, जिसका कभी क्षय नहीं होता है, जो कभी बदलता नहीं, जो हमेशा स्थिर रहता है, रूपांतरित जरूर होता है, वो बिल्कुल उसका वैल्यू वही रहता है। ऊर्जा संरक्षण का सिद्धांत भी यही कहता है कि ये ऊर्जा कभी रूपांतरित तो होती है, लेकिन उसका क्षय नहीं होता। अगर आत्मा के सिद्धांत में भी जाएंगे तो वहां भी आप यहीं पर पहुंचते हैं। कबीरदास के अगर सिद्धांत पे जाएंगे, कबीरदास भी कहते हैं कि जल में कुंभ, कुंभ में जल, बाहर भीतर पानी, फूटा कुंभ जल जल ही समाना, यह तत्कथ्यो ज्ञानी। मतलब जो घड़ा जिसमें पानी है, माठ जिसमें पानी है, जे माठ ज्यामध्ये पाणी आहे आणि जे नदी किंवा सागर आहे, समंदर आहे, त्यामध्ये जे पाणी आहे ते वेगळं वाटतो. पण जेव्हा घडा फुटतात, टूटतात, जब घड़ा टूट जाता है तो दोनों पानी एक हो जाते हैं और उसमें कोई फर्क नहीं रह जाता। विज्ञान हमें इस सोच को देता है कि हम सब एक हैं। अब मैं इस बात पर आ रहा हूं कि फिजिक्स, मैंने वैसे तो सिविल सर्विसेज करने के लिए, आईपीएस बनने के लिए फिजिक्स अपना विषय नहीं रखा, क्योंकि फिजिक्स सबसे कठिनतम विषयों में माना जाता है। मैंने 12वीं विज्ञान से करी, हमारी तरफ वो इंटरमीडिएट कहलाता था, अभी क्या कहलाता है I don't know, मैं झारखंड से आता हूं, तो उसे इंटरमीडिएट या प्रवेशिका कहा जाता था और वो कॉलेज में हुआ करता था, स्कूल में नहीं हुआ करता था। जैसे स्कूल में यहाँ 10+2 होता है वैसे नहीं, वो कॉलेज में हुआ करता था 12वीं। और उसमें मैंने PCM रखा, फिजिक्स केमिस्ट्री मैथ्स। जैसे हर पिता की आकांक्षा होती है कि बेटे को इंजीनियर बना दें और बेटी को डॉक्टर बना दें, वैसे मेरे पिता की भी इच्छा थी। लेकिन मैं आपको ये बताऊं कि फिजिक्स सबसे डिफिकल्ट जान पड़ता है, केमिस्ट्री आपको आसान जान पड़ता है, मैथमेटिक्स में भी फार्मूलाज आ गए तो आसान जान पड़ता है, आप प्रैक्टिस किए तो आसान जान पड़ता है। फिजिक्स में पहले फार्मूलाज को या सूत्रों को या चीजों को समझना ही मुश्किल होता है। वैसे तो ये जो फिजिक्स वाला है वो आपको फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ्स और दूसरे विषयों का भी प्रशिक्षण देता है, लेकिन चूंकि फिजिक्स वाला नाम रखा है इसलिए मैं ये कहना चाहता हूं कि इसका उद्देश्य बहुत महत्वपूर्ण है। कवि ने लिखा है कि हम छोटे-छोटे लोग चाहे तो अनदेखे बीत जाए, लेकिन कोई तो चिन्हेगा कि हमारे होठों पे गीत थे, कोई तो देखेगा कि हमारी मुट्ठी में भी गुलमोहर के फूल थे। उन बच्चों को जिनको कोचिंग में जाने की या कोचिंग के लिए पैसे देने की क्षमता नहीं होती, उनको अफोर्डेबल ऑलमोस्ट फ्री कॉस्ट पे कोचिंग देने का जो ऑनलाइन और बाद में अभी आपको यहाँ पर ऑफलाइन क्लासेस की तैयारी की गई है, ये एक बहुत महत्वपूर्ण कदम है। जिन संयोजकों ने ये काम किया है मैं उनका अभिवादन करता हूं। संस्कृत में एक श्लोक है कि वृथा वृष्टि समुद्रेषु वृथा तृप्तस्य भोजनम वृथा दानम समर्थस्य वृथा दिवो दिवापि च। इसका अर्थ ये होता है कि समुद्र में बारिश पाऊस, जर समुद्रात तुम्ही पाऊस करवून घेतले तर काही फायदा नाही, कारण तिथे पाणी पाणी आहे सर्वत्र।
वृथा वृष्टी समुद्रेषु वृथा दानम समर्थस्य वृथा दीपो दिवापि च. समर्थ व्यक्ति को तुमने दान दिया तो क्या फायदा, और सूर्य को दिया दिखाया, दिवा दाखवले तर काय फायदा होणार? काही फायदा नाही होणार. ज्यांना गरज आहे त्यांना, ज्यांना कोचिंगची गरज आहे, ज्यांना चांगले स्कूल मिळालेले नाही आहे, ज्यांना फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स समजवण्यासाठी तेवढे जे कॉम्पिटेटिव्ह लेवलचे असतात, प्रतिस्पर्धा परीक्षाचे असतात, तेवढे त्यांना समजवले गेलेले नाही आहे. त्यांना ज्यांना त्यांची गरज आहे त्यांचेपर्यंत हे ज्ञान पोहोचवणे हे अत्यंत जरुरी गोष्ट आहे, अत्यंत आवश्यक आहे, क्रमप्राप्त आहे. आणि ही गोष्ट फिजिक्सवालाची टीम करत आहे, यासाठी मी त्यांचं वारंवार अभिवादन करतो. पर एक बात मैं बता दे रहा हूं, आपण लक्षात ठेवा की फक्त तुमच्याकडे कोणी येऊन ज्ञान देत आहे त्याच्यामुळे तुम्हाला फायदा होणार नाही. संस्कृतमध्ये एक प्रसिद्ध श्लोक आहे, सुभाषित आहे की उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि मनोरथे नाही सुप्तस्य प्रविशन्ति मुखे मृगा. परिश्रम से ही मनोरथ किया हुआ कार्य सिद्ध होता है, जो आपने सोचा है वो कार्य सिद्ध होता है. सोए हुए सिंह के मुख में अपने आप हिरण मृग जाकर प्रवेश नहीं कर जाता है. तो आपको लगातार परिश्रम करना पड़ेगा. There is no shortcut. ये फॉर्मूला शॉर्टकट बता दे सकते हैं, लेकिन उसे पढ़ना भी, उसे सीखने के लिए भी अकल और मेहनत चाहिए. अगर अकल और मेहनत नहीं है तो प्रतिस्पर्धा गला काट है, कट थ्रोट कंपटीशन है, और वहां वही टिकता है जो प्रतिस्पर्धा की हवाओं में टिकना जानता है. अब हवाएं ही करेंगी रोशनी का फैसला, जिस दिए में जान होगी वो दिया रह जाएगा.
शहरामध्ये फिजिक्सवाला या क्लासेसचा येत्या काही दिवसामध्ये शुभारंभ होणार आहे आणि त्याच्या एक प्राथमिक स्वरूपामध्ये आपल्याला खरं तर मार्गदर्शन करण्याकरता आज त्यांनी एक वेगळा कार्यक्रम विद्यार्थी बंधू भगिनींकरता आयोजित केला. त्या कार्यक्रमाचे उद्घाटक या महाराष्ट्रामध्ये एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून ज्यांनी आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आणि फक्त कामामध्येच नाही तर आज एक युवा वर्गाला एक मार्गदर्शन म्हणा किंवा एक आयडॉल म्हणून किंवा प्रोत्साहन म्हणून आपल्याला सर्वांना सुपरिचित असणारे सन्माननीय कृष्ण प्रकाश साहेब, मंचावर उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे हर्षितभाई, क्षितिज सर, त्याचप्रमाणे तरुण सर, नकूर सर, उपस्थित असणारे मुकुलजी गंधे साहेब, उपस्थित असणारे हर्षितभाईचे वडील यांनी पुढाकार घेतला असे यस्मितभाई वधवा, महेशजी काळे सर, हरीजी तावरे सर, उपस्थित सर्वच त्यांच्या विनंतीला मान देऊन आले शिक्षक वर्गातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्व आमचे विद्यार्थी बंधू भगिनी, काही पालक वर्ग देखील या ठिकाणी मार्गदर्शन ऐकण्याकरता आले आहेत. खरं तर फिजिक्सवाला ही क्लासेस 8वी ते 12वीपर्यंत हे आपल्या नगर शहरामध्ये त्यांनी एक हे सुरू करणार आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी आज एक पहिला मार्गदर्शनाचा कार्यक्रम किंवा काय आहे, विषय काय आहे हे समजून घेण्याकरता खरं तर आज हे एक वेगळं चर्चासत्र आज आपण सर्वच मान्यवरांनी, जसमीत भाई असतील किंवा काळे सर असतील किंवा तावरेजी असतील, या तिघांनी एकत्रित येऊन हा एक वेगळा कार्यक्रम आज त्या निमित्तानं आयोजित केला आहे. खरं तर कुठल्याही गोष्टीला आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट येते, एखादी शाळा येते, एखादे क्लासेस येतात, तर बरीच लोक चौकशा करण्याकरता, माहिती घेण्याकरता काय आहे ते जात असतात. हर्षितभाई, आम्ही नेहमी पाहत असतो की नगरमध्ये एखादं हॉटेल सुरू झालं, एखादं जिम सुरू झाली, एखादं नवीन शिक्षण संकुल येणार असलं तर बरीच लोक नवीन नवीन तिथे जातात, पण हळूहळू मग पुन्हा दुसऱ्या ठिकाणी परत जिथं असतील तिथं परत पुन्हा जायला सुरुवात होती. आणि म्हणून आपण देखील पुढाकार घेतला आणि उद्घाटनाच्या अगोदर काय हे समजून घेण्याचं ही पहिलीच वेळ खरं तर नगरमध्ये आज आपली ही तुमची सगळ्या मंडळींची असणार आहे की पहिली सुरुवात आहे. उद्घाटनाच्या अगोदर तुम्ही समजून घ्या काय. पण त्यामुळं मनापासून तुमचं मी खरं तर अभिनंदन करतो, कारण की शिक्षण क्षेत्र हे असं आहे की प्रत्येकाचा हा पाया असतो. एखाद्या मुलाच्या लहानपणी एखादी गोष्ट डोक्यामध्ये बसली तर ती नेहमी स्मरणात राहते. आज जसं आईवडील एक भीती प्रत्येक मुलाच्या मनामध्ये घालतात, ती म्हणजे अंधाराची असते. तो जेवत नसला की त्याला अंधाराकडे बोट करतात आणि तिथून भूत येईल तू जर जेवला नाही तर. जेव्हा अभ्यास नाही केला की अंधाराकडे बोट करायचं, तिथून भूत येईल तुझा अभ्यास नाही केला तर. म्हणजे ही जी असते, हे नसणाऱ्या विषय सुद्धा डोक्यामध्ये घातला, तो लहानपणी घातला तर अगदी वृद्ध वयापर्यंत सुद्धा काही काही लोकांना त्या अंधाराची भीती वाटत असते किंवा अंधारामध्ये काय वाजलं तरी त्याच्या मनामध्ये ती लहानपणापासून एक गोष्ट बसलेली ती मनामध्ये येत असते. आणि म्हणून पाया, प्रत्येक विद्यार्थ्याचा पाया हा शिक्षणाच्या अगदी बालवयापासूनचा पाया असतो की तो भक्कम करण्याची आवश्यकता ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये असते. आणि म्हणून आज कुठेतरी आज या फिजिक्सवाला एक ब्रँच हे सगळे मंडळींनी इथं वधवा परिवार असेल, काळे परिवार असेल किंवा तावरे परिवार असेल, या तिघांनी एकत्र येऊन ही खरं तर आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या समृद्ध भारताचा किंवा आत्मनिर्भर भारताचा पाया मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आज खरं तर एक मोठं पाऊल हे आज खरं तर या मंडळांनी एकत्रित उचललेलं आहे. कारण की हे कधी घडणार आहे, कारण की लहान मुलांचा जर बेस उद्याची भविष्यातली पिढी असणार आहे, म्हणून या पिढीचा जर पाया भक्कम केला तरच हे पुढचं उज्ज्वल भारताची हे आपण स्वप्न हे या देशामध्ये आपण पाहू शकतो. आणि म्हणून या सगळ्यांनी पुढाकार घेऊन आज एक चांगलं शिबिर, एक चर्चासत्र हे शिबिराच्या रूपाने आज आपल्या सर्व नगरकरांसमोर आज आणलेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं आता कृष्णप्रकाश साहेबांनी आपलं मार्गदर्शन केलं की फिजिक्स काय आहे. फिजिक्स म्हणजे धर्म, अध्यात्म ह्याच्यातून जी ऊर्जा निर्माण होती तेच फिजिक्स आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आज APJ Abdul कलामांसारखं एक वेगळं व्यक्तिमत्व हे देशामध्ये दिशा देणारे व्यक्तिमत्व म्हणून या ठिकाणी आपल्याला भारताला खरं तर ते लाभलं. आपण सर्वजण भारतवासीय सगळेजण भाग्यवान आहोत. आणि त्यांना देखील ती ऊर्जा कुठून मिळाली तर ती खरं तर या फिजिक्सच्या रूपानं स्वतःने निर्माण केलेली ती ऊर्जा आज ती त्यांना खरं तर निर्माण केल्यानंतर ती मिळाली. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून ते आज हा देश घडत गेला आणि म्हणून जगामध्ये त्यांचं एक वेगळं नावलौकिक राष्ट्रपती म्हणून त्यांनी देखील त्यांचं नावलौकिक खरं तर त्यांनी निर्माण केलं. आणि म्हणून आज हे सगळं करत असताना खरं तर अभिजितभाई, आपल्याला चंद्रयान गेलेलं सर्वांना माहिती आहे. 2023चं वर्ष हे चंद्रयानच्या रूपाने ओळखलं जाणार आहे. कारण की आज बऱ्याच वर्षात स्वप्न होतं भारतवासियांचं की चंद्रयान हे आपलं गेलं पाहिजे, बाकी देशांचे गेले आपलं गेलं नव्हतं. आणि म्हणून 2023चं वर्ष हे आपल्या सर्वांच्या प्रत्येकाच्या युवा वर्गाच्या येणाऱ्या पिढीच्या प्रत्येकाच्या स्मरणामध्ये असलं पाहिजे की हे वर्ष कुठलं होतं तर चंद्रयानचं वर्ष होतं. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये आमच्या सर्वांचा एक संकल्प आहे की या नगर शहरामध्ये तरी किमान की आपण सर्वांनी ज्या दिवशी चंद्रयान चंद्रावर पोहोचलं होतं तर तो दिवस आपण चंद्रयान दिवस म्हणून वर्षानुवर्ष सुरू एक साजरा करायचा अशी एक संकल्पना खरं तर आम्ही ती निर्माण करणार आहोत. आणि मग चंद्रयान देखील कशा रूपाने गेलं, आज बऱ्याच लोकांना वाटतं की गेलं कशामुळे गेलं, खरं तर अध्यात्माच्या माध्यमातून आज कुठेतरी एक ऊर्जा निर्माण होती, धर्माच्या माध्यमातून विचाराच्या माध्यमातून ऊर्जा निर्माण होती, त्या ऊर्जेच्या माध्यमातूनच खरं तर हे सगळं सज्ञान किंवा कुठेतरी एक त्या माध्यमातून एक आपल्याला बुद्धी येते आणि त्या सद्बुद्धीच्या माध्यमातून हे सगळं शक्य होत असतं. आणि म्हणून आज आपण सर्वजण काम करत असताना पुढे जात असताना खरं तर आता यावर्षी हे फिजिक्सवाल्याच्या रूपाने देखील आज आपण जरी पाऊल टाकत असलो सगळ्या शिक्षण स्तरामध्ये, तरी आज खरं तर तुम्ही देखील ज्या वर्षी पाऊल टाकताय 2024चं वर्ष हे आता जरी निवडणुकाच्या रूपाने असलं तर निवडणुका आता अजून अवकाश आहे. लोकसभेच्या निवडणुकीला आता तसं पाहायला गेलं तर वधवा परिवाराने पुढाकार घेतलाय, काळे परिवाराने पुढाकार घेतलाय, सगळ्यांनी तुम्ही पुढाकार घेतलाय. पण ह्या निमित्तानं पुढाकार घेत असताना खरं तर 24चं वर्ष आणि ज्या महिन्यामध्ये तुम्ही आज हे शिबिर घेतलंय तर पुढच्या काही दिवसामध्येच 22 तारखेला प्रभू रामचंद्राचं मंदिराची स्थापना देखील या भारतवर्षामध्ये, भारत देशामध्ये ही ती स्थापना ही 22 तारखेला होणार आहे. आणि म्हणून ह्या निमित्तानं खरं तर तुम्ही देखील एक चांगलं पाऊल टाकलंय, तर मनापासून तुमचं अभिनंदन करतो. आणि खरं तर हे या निमित्तानं होत असताना आपण सर्वांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे की आज ती देखील बुद्धी जी सुचली तर ती फिजिक्सच्या रूपाने असते, कारण की ही ऊर्जा जी निर्माण होत असते आपण त्याला फिजिक्सच्या नावानं नाव देतो, पण ती ऊर्जा निर्माण करण्याचं प्रत्येकाचं महाभारत रामायण घडलं असेल तर त्याला देखील कारणं कुठली असतील, तर त्याला देखील हे अध्यात्माची ऊर्जा निर्माण होती, त्या ऊर्जेच्या माध्यमातून हे सगळं खरं तर झालं आज आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याचा देखील इतिहास आहे. आणि म्हणून ह्या निमित्तानं आज आपण सर्व कुणीही हे विसरता कामा नये. आणि म्हणून आज तुम्हाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता फक्त या निमित्तानं राम रक्षा स्तोत्र मी सांगून जातो विद्यार्थ्यांना, कारण की बाकीचं ज्ञान आता कृष्ण प्रकाश साहेबांनी दिलेलं आहे, त्यामुळं त्यांचं एक इन्स्पिरेशन आणि त्यांच्या रूपानं एक वेगळा आपल्या प्रत्येक युवा वर्गाला, कारण की त्यांनी फक्त अधिकारीच नाही तर त्यांनी एक वेगळं व्यक्तिमत्व की का बरेच लोक अधिकारी वर्ग झाला किंवा त्यांनी एखाद्याने MPSC UPSC दिली तर तो बाकीच्या फार social लाईफमध्ये कोणाच्या भानगडीत पडत नाही, पण जोपर्यंत माणूस जात येत नाही तर आपल्याला बाकीची ओरिजिनल जी परिस्थिती असते, खरी परिस्थिती जी असते ती लक्षामध्ये येत नाही. आणि म्हणून त्यांच्या रूपाने आज त्यांनी देखील जिथे तिथं काम करतील तर त्या ठिकाणी प्रत्येक विषयामध्ये स्वतः जाऊन प्रत्येक ठिकाणी थांबून ही परिस्थिती जाणून आज या कायद्याबरोबर संविधानाबरोबर की कुठेतरी ह्या सगळ्या बाजूंचा देखील social कॉजचा अभ्यास करून आज कुठेतरी आज त्या माध्यमातून त्यांनी एक वेगळं नावलौकिक या सगळ्या क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये, विशेषतः क्रीडा क्षेत्रामध्ये देखील आज ते आपल्या सर्वांना युवा वर्गाला एक चांगल्या प्रकारचे एक आयडॉल म्हणून, इन्स्पिरेशन म्हणून ते आज या महाराष्ट्रामध्ये काम करतात. ते जरी आता वेगळ्या त्यांनी सांगितलं मी आता झारखंडहून आलो, कुठले जरी आले तर ते आता पूर्णतः आपले महाराष्ट्रीयन झालेले आहेत. त्याच्यामुळं त्याचा एक वेगळा आनंद आज आपल्या प्रत्येक महाराष्ट्राच्या युवा वर्गाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना देखील वाटतो. त्यामुळे जाता जाता फक्त मॅडम मी आता तुमचा वेळ घेत नाही, ते उठून 2-3 वेळा खाली बसले आहेत, पण मी आता फार वेळ घेत नाही. पण खरं जाता जाता फक्त राम रक्षा स्तोत्र या ठिकाणी सांगतो. उपदा हतार्थार्म दातार भूम स्वसंपदा लोकभी राम श्रीराम भूय भूय नमो नमो. धन्यवाद, जय हिंद. आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
नावाजलेली कोचिंग क्लास, एक नावाजलेली शिक्षण देणारी आणि एक अफोर्डेबल रेटमध्ये शिक्षण देणारी कॉम्पिटेटिव्ह स्पर्धांकरिता फिजिक्सवाला विद्यापीठ याचा अहमदनगर शहरात सॉफ्ट लॉन्चिंग शुभारंभ झालेला आहे. या शुभारंभाकरिता आज आपले या ठिकाणचे माजी DSP आणि आता ADIG Shri कृष्णप्रकाशजी, आपले आमदार संग्रामभैय्याजगताप, श्री गंदेजी अशी ही पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित होती. आणि त्याचबरोबर फिजिक्सवालेचे जे प्रमुख दोन वक्ते आहेत त्यात के के सर असतील, क्षितिज सर असतील, तरुण सर असतील, या तिघांनी, नकुल सर असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांशी एक चर्चा केली आणि त्या चर्चेदरम्यान त्यांनी विद्यार्थ्यांचे काही डाऊट्स होते ते समोर आणले, ते त्यांच्याबरोबर चर्चा करून ते सॉल्व केले. आणि आज या ठिकाणी ही एक नवीन गोष्ट अहमदनगर शहरात सुरू होत आहे. या नवीन गोष्टांना मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरिता शुभेच्छा. धन्यवाद.
सेंटर ओपनिंगचं अहमदनगरमध्ये सुरुवात झालेली आहे. हे जे सेंटर आहे हे ओपन करण्याचं प्लॅनिंग आम्ही मागच्या 2-3 महिन्यापासून करत होतो. नगरमध्ये तो गॅप अजूनही दिसतोय की 11th 12thसाठी चांगलं सोल्युशन प्रोव्हाइड करणारं नाही, असे बऱ्याच वेळेला पालकांच्या तक्रारी येत होत्या. त्यामुळं हा जो सेंटर आपण घेऊन येतो आहे हा पूर्णपणे ऑफलाईन स्वरूपामध्ये इथं असणार आहे. सगळे जे फॅकल्टीज आहेत ते फिजिक्सवालाचे टीममधले फॅकल्टी असणार आहेत आणि याचा सर्व मुलांनी 8वी ते 12वीमधल्या विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा. इथून पुढे जे मुलं संभाजीनगर आणि पुण्याला जात होते ते जाण्याचं प्रमाण थांबेल अशी आम्ही आमच्या टीमकडनं अपेक्षा करतो. बाकी काहीही जर तुम्हाला याच्यापेक्षा अधिक माहिती हवी असेल तर आमचं सेंटर कलानगर चौकामध्ये सुरू झालेलं आहे. तिथे तुम्ही सकाळी 9 ते रात्री 9च्या वेळात कधीही येऊन भेट देऊ शकता.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.